sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पालकमंत्री नितेश राणे यांनी भाजपात प्रवेश केलेल्या नगरसेवकांवर अवैध धंद्याचे आरोप केले. तेच नगरसेवक आज पालकमंत्री नितेश राणे यांच्या मांडीला मांडी लावून काम करणार असा खोचक टोला नगरसेवक बुवा तारी यांचे नाव न घेता युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी देवगड येथे आयोजित पत्रकार परिषदेत लगावला. यावेळी नाईक नेमके काय म्हणाले ते पाहूया.
आमचे रवींद्र जोगल साहेब यांची तालुका प्रमुख म्हणून निवड झालेली आहे आणि त्या निवडीसाठी सगळे शहरातली बैठक आज पूर्ण झाली आणि त्या ठिकाणी रवींद्र जोगल साहेबांचं अभिनंदन आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी शहराच्या वतीने आणि शाखेच्या वतीने या देवगड तालुक्याच्या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर सगळे उपस्थित तुम्हाला माहितीच आहेत, विशाल मांजरेकर असतील, गणेश गावकर असतील, आमच्या मॅडम असतील, अक्षता मॅडम असतील, आमचे दादा असतील, पारकर असतील आणि सर्वच जण उपस्थित होते आणि बऱ्यापैकी शिवसैनिक या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित होते. या शहराच्या मीटिंगला खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स या ठिकाणी मिळालेला आहे. खूप पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी आम्ही काही नवीन पदाधिकाऱ्यांची नेमणूक या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या शहराचा शहर प्रमुख म्हणून देवगड जामसंडे शहराचा शहर प्रमुख म्हणून विशाल मांजरेकर यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर आमचे विरोधी पक्ष, कारण आता देवगड नगरपंचायतमध्ये आम्ही एक विरोधी पक्षनेता, विरोधी पक्ष म्हणून एक चांगली भूमिका या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपदी या ठिकाणी नितीन बांदेकर हे आमची भूमिका मांडतील. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने नितीन बांदेकर ही भूमिका मांडतील आणि आमचे विरोधी पक्षनेते म्हणून जबाबदारी पक्षाच्या वतीने त्यांच्याकडे देण्यात आलेली आहे. आणि विरोधी पक्षाचं काम चांगल्या प्रकारे आणि चोख चोख बजावतील असा आम्हाला त्यांच्यावरती ठाम विश्वास आहे. त्याच पद्धतीने उपशहर प्रमुख म्हणून आम्ही गणेश कांबळी आणि प्रफुल्ल कणेरकर यांची नियुक्ती उपशहर प्रमुख म्हणून आम्ही दोन्ही जामसंडे आणि देवगड या ठिकाणी करत आहोत. आणि चांगल्या प्रकारचं पुढे काम देवगड जामसंड्यामध्ये शहराच्या ठिकाणी पदाधिकारी नेमणं, सगळ्या देवगड उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षाच्या वतीने कार्यक्रम घेणं या ठिकाणी मोठ्या जोशामध्ये येणाऱ्या काळात आम्ही करू. खरं म्हणजे काही लोक शहरातील नगरसेवकांनी 2 दिवसापूर्वी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि त्या प्रवेशामागचं कारण तुम्हाला माहिती आहे काय असेल ते. आणि त्याच्यानंतर ह्याच नगरसेवकांवरती अवैध धंद्याचे आरोप नितेश राणेंनी केलेले होते आणि त्यांच्याच मांडीला मांडी लावून आणि त्यांना आता घेतल्यानंतर हे सगळे आरोप मिटतील का या ठिकाणी हा खरा म्हणजे प्रश्न आहे. आणि आमच्या याच्यानंतर खरं म्हणजे त्या मीटिंगमध्ये, होणाऱ्या मीटिंगमध्ये काही विषय मांडले गेले. पालकमंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर काही भाजपच्या मीटिंगमध्ये असे प्रश्न पालकमंत्र्यांनी अशी वक्तव्य केलेली आहेत की आम्ही कुठच्याही उबाठाचा असेल, उबाठे शिवसेनेचा असेल, यांचे सरपंच असतील, कुठचा नगरसेवक असतील, यांना निधी देणार नाही म्हणून असे जाहीर वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे ते आपली शपथ विसरले आहेत. ज्या ठिकाणी त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली ती संस्कृतमध्ये घेतलेली, काही समाजाला खुश करण्यासाठी, कुठच्या तरी समाज, एखाद्याला समाजाला खुश करण्यासाठी संस्कृतमध्ये शपथ घेतली आणि ती संस्कृतमधली शपथ त्यांना कळली नाही, कदाचित त्याचा अर्थ कळला नाही, त्यामुळे त्यांचं वक्तव्य कालचं हे एकदम बेजबाबदारपणाचं वक्तव्य होतं. मंत्री म्हणून, एखादा महाराष्ट्राचा मंत्री म्हणून आणि पालकमंत्रीचे, जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून एक बेजबाबदार वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि एक मंत्री किंवा एखादा सरकारचा भाग असला तो सगळ्या जनतेचा एक सेवक असतो आणि त्या सेवकाप्रमाणे त्याने काम करायचं असतं. पण असं न करता फक्त आपल्याच पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना निधी देणार आणि कामं करणार, ज्यांना आमच्याकडे यायचं असेल त्यांनी कसं पण यायचंच आमच्याकडे, मग त्यांना ब्लॅकमेल केलं जाईल, त्यांना पैसे देऊन विकत घेतलं जाईल, सगळ्या बाबतीतल्या हे करून स्वतःच्या पक्षात बीजेपीमध्ये कसं काय घेतलं. आता कुडाळचे नगरसेवक कसे गेले हे तुम्हाला माहिती आहे. आणि अशा अनुषंगाने एखाद्याची पदाची किंमत ठरवायची आणि त्यांना विकत घ्यायचं, एखाद्याला ब्लॅकमेल करायचं, एखाद्याला हॅरेसमेंट करायची आणि मग घ्यायचं, कशाही करून बीजेपीमध्ये प्रवेश करून घ्यायची, ही टेक्निक आताच्या पालकमंत्र्यांनी वापरलेली आहे. पण असे कितीही टेक्निक वापरा, असं कितीही जुलूम करा, जबरदस्ती करा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते, शिवसेना असेल ही जाग्यावरतीच राहील. येत्या काळात तुम्हाला दिसेल ह्या पक्षाची मतदान आणि ह्या पक्षाचे पदाधिकारी हे वाढलेले दिसतील. आणि त्याच जोमाने, ज्या पद्धतीने आधीच्या जोमाने म्हणजे बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं कोकणातलं शिवसेना ज्या ठिकाणी राहावी त्या ठिकाणचं स्वप्न शिवसेने हे पदाधिकारी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी अभिमान आहे की विशाल मांजरेकर असतील, तेजम मामघाडी असतील, तेजस मामगाडी असेल, नितीन बांदेकर असतील आणि ते मनीषा असेल, मनीषा घाडी असेल, तांबे असतील, म्हणजे स्वीकृत नगरसेवक असतील, हे आमच्याबरोबर ठामपणे राहिलेत. आता किती त्रास सहन करून या ठिकाणी राहिले त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील ह्याच्यापुढे आणि ह्याच्यापुढे येणाऱ्या सगळ्या आव्हानांना आम्ही समोर जाऊ. खरं म्हणजे त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, एवढंच आम्ही या ठिकाणी सांगेन.
तालुका प्रमुख काय बोलून दे जरा.
चालू.
तर नुकतेच तुमचे माजी तालुका प्रमुख मिलिंद साटम यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला. मोठ्या संख्येने कार्यकर्ते शिरगावातील भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशाकडे कशा पद्धतीने पाहता?
खरं म्हणजे तुम्ही कालचा प्रवेश केला ते बघितला आहे, पण कालचा जो रवींद्र जोगलांचा सत्कार झाला तो पण तुम्ही बघितला पाहिजे. शिरगावातला एकही पदाधिकारी, जो महत्त्वाचे पदाधिकारी असतील, त्या विभागातले महत्त्वाचे पदाधिकारी असतील, ते त्यांच्यावर गेलेले नाहीत. एखाद दुसरा पदाधिकारी सोडला तर त्यांच्यावर कोण नाही आहेत. सर्व पदाधिकारी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर आहेत. काही लोक स्वार्थासाठी तिकडे गेलेली आहेत, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांना ते तिकीट मिळवून दे, कारण आता ते तिकिटासाठी तिथे गेले आहेत ना, मग ते तिकीट त्यांना मिळवून दे अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा देवगड तालुका प्रमुख म्हणून माझी नियुक्ती आज कालच करण्यात आली. संघटना वाढीसाठी जेवढे <clears throat> प्रयत्न करायचे ते माझ्या सहकाऱ्यांबरोबर सन्माननीय आमचे जिल्हाप्रमुख, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख Sushant Naik, या तालुक्याचे युवा <clears throat> तालुका प्रमुख आमचे गावकर, तसेच आमचे सतीश सावंत, सन्माननीय जिल्हाप्रमुख संदेश पारकर, अतुलराव राणे आणि <clears throat> या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्याची घोडदौड जे काही आता आपल्या समोर ज्या काही गोष्टी घडल्या आहेत, कुठल्या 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 पदाधिकाऱ्यांवरती बरेचसे आरोप झाले होते, त्या आरोपाखालीच त्यांना ब्लॅकमेल करून आपल्या पक्षात ओढण्यात आले.
जिल्हा
भविष्यात अशा गोष्टी जर होत राहिल्या तर अशा ज्या संघटना आहेत किंवा पक्ष आहेत हे कधीतरी आपल्याकडे हे सर्व लोक घेऊन गर्दी करून हे आमच्या आजची आमची जी परिस्थिती आली तशीच त्यांच्यावर पण कधीतरी परिस्थिती ही येणार आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि येथल्या जनतेची कामं आम्ही या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाप्रमाणे जे काही कामं असतील त्या जे काही आम्हाला कार्यक्रम पक्षामार्फत राबवण्यास सांगितले जातील ते आम्ही त्या पद्धतीने आम्ही राबवणार आणि संघटना जोमाने वाढवणार, एवढंच सांगतो. येणारी ज्या निवडणुका असतील त्यामध्ये आम्ही पूर्ण सहभाग घेऊन जास्तीत जास्त आमचे उमेदवार निवडून आणण्याचे प्रयत्न करणार.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.